शेकडो ट्रॅक्टर जनावरांसह शेतकऱ्यांचा तासगावात चक्का जाम शहरभर अभूतपूर्व वाहतूक कोंडी खासदार संजय काका पाटील यांचे कर्जमुक्तीसाठी येलगार निसर्गाचा लहरीपणा आणि सरकारी धोरण यामुळेच शेतकरी कर्जबाजारी झालाय त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करणारी सरकारची जबाबदारी आहे बळीराजाच्या सामान्य जनतेच्या बाजूने बोलणारा आवाज क्षीण झाला आहे या जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडल्याशिवाय हा संजय पाटील गप्प बसणार नाही अशी भीम गर्जना खासदार संजय काका पाटील यांनी केली शेतकरी कर्जमाफी या प्रमुख मुद्द्यांसह शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांसाठी तासगाव येथे आयोजित चक्काजाम आंदोलनाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आपल्या शेळ्या मेंढ्या व पाळीव जनावरांसह आलेले हजारोंच्या संख्येने आलेले शेतकरी ट्रॅ शेकडो ट्रॅक्टर यामुळे शहर व ग्रामीण भागातून येणारे रस्ते पूर्णपणे ब्लॉक झाले होते प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झाल्याचे चित्र दिसून येत होते या चक्काजाम आंदोलनावेळी बोलताना संजय काका पाटील म्हणाले इथं आलेले सर्वजण आपण शेतकऱ्यांची मुलं आहोत या जगात प्रत्येकजण स्वतःसाठी जगतोय त्यासाठी कष्ट करतोय पण शेतकरी मातीत घाम गळून स्वतःबरोबरच बरोबरच जगालाही जगवतोय पण आज या जगाच्या पोशिंद्याचं जगणं अवघड झाले गेल्या चार पाच वर्षात निसर्गाच्या लहरीपणा आपण अनुभवतोय कधी नव्हे एवढा पाऊस पडतोय ऑक्टोबर महिना संपत आला तरी रानातलं पाणी संपेना आणि आमच्या शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रूही थांबेनात ही, था ही वस्तुस्थिती आहे यावर्षी नुकसान झाले पुढच्या वर्षी चांगलं काहीतरी होईल म्हणून शेतकरी बँकेतून कर्ज काढ ते पैसे पुरत नाहीत पतसंस्था खाजगी सावकार यांच्या दारात जातोय शेत शेतीतून मिळणारे उत्पन्न आणि खर्च याचा मेळ लागत नाही त्यामुळे कर्जाचे दृष्टचक्र संपत नाही या सगळ्यातून शेतकऱ्याला बाहेर काढायचं असेल तर मायबाप सरकारने कर्जमाफी करणे हाच त्यावरचा एक मात्र उपाय आहे आणि त्यासाठी शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर त्याच्या पुढे एक पाऊल राहून लढाईची भूमिकाही मी आज जाहीर कर आहे त्यामुळे सगळेजण इथे आलाय ते तुमचा माझ्यावर विश्वास आहे म्हणून हा विश्वास ढळू देणार नसल्याची ग्वाही यावेळी संजय काका पाटील यांनी दिली मोर्चासमोर बोलताना युवा नेते प्रभाकर बाबा पाटील म्हणाले मी स्वतः शेतकरी आहे माझी द्राक्षाची बाग परवडे ना म्हणून मी आंब्याची बाग लावली पण द्राक्ष बरी होती का असं आता वाटायला लागले आहे द्राक्षाची बाग असताना आणि आताही शेतात केलेल्या खर्चाचा हिशोब ठेवत नाही कारण हिशोब बघायला लागलं की डोकं काम करत नाही शेती परवडत नाही हे समोर डोळ्याला दिसते माझ्यासमोर काही पर्याय आहेत पण इथे बसलेल्यांनाच नव्हे तर नव्वद टक्के लोकांना परवडत नसली तरी शेती करावीच लागते पूर्वी उत्तम शेती दुय्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी म्हणलं जायचं पण आता उलटं झाले चार पाच एकर जमीन असलेल्या शेतकऱ्यांच्या पोराला सुद्धा पोरगी मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे कारण पोरीच्या वडिलांना ही, पोरी ही शेतीची अवस्था माहिती आहे सोमवारी सकाळी साडेनऊ वाजता तासगाव येथील बस स्थानक चौकात चक्काजाम आंदोलनाला सुरुवात झाली शेतकरी आपल्या वाहन ट्रॅक्टर जनावरांच्या सह प्रचंड मोठ्या संख्येने आले होते ट्रॅक्टर व बैलगाडी तसेच शेळ्या मेंढ्या यांचीच संख्या इतकी प्रचंड होती की तासगाव शहराच्या सर्व प्रमुख रस्त्यावर बघेल तिकडे शेतकरी व वा त्यांची वाहने दिसत होते शहराच्या बाहेर आणि किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याचे चित्र दुपारपर्यंत दिसत होते